श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे शहाऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध प्रतिपदा, शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ ठाणे, दिनांक पाच एक एकोणीसशे नव्वद, बैठक क्रमांक एकवीस. परमपूज्य महाराजांनी ठाणे येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून दिलेल्या आशीर्वादपर संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. ह्या आपल्या काळात सुद्धा आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की मानवी रूपांनी आद्य शंकराचार्यांपासून आजच्या मितीपर्यंत किंवा ऋषीमुनींच्या काळाचा विचार केला तर आजच्या मितीपर्यंत साक्षात्कारी पुरुष जन्माला येतात आणि हे साक्षात्कारी पुरुष तुमच्यासारख्या लोकांना ईश्वराचं अस्तित्व दाखवून देतात आणि त्यांच्या रूपानेच ते आपल्याला कळायला लागतं. त्याच्या सहवासात जाणं, त्यांचा आशीर्वाद घेणं, त्यांनी जो अनुग्रह केला असेल तो स्वीकारणं, ह्या त्यांच्या सहवासानेच ईश्वराची प्रचिती येते. ईश्वराची प्रचिती ही काही सगळ्यांना येण्याची शक्यता नाही. उद्या तुम्ही जर मला म्हणालात की ईश्वराची तुम्हाला जी अनुभूती आली ती आम्हाला दाखवू शकाल काय, ही दाखवण्यासारखी गोष्ट नाही, तर ही त्या व्यक्तीमध्ये ते अधिष्ठान येणं आणि त्या व्यक्तीच्या रूपाने तुम्हाला दिसणं याला प्रचिती म्हणायची. तुम्हा लोकांना खरोखर हे दर्शन झालं, तुम्हा लोकांना सहवास घडला, तुम्हा लोकांना हे दोन शब्द ऐकायला मिळतात, ही तुमच्या जीवनात आलेली प्रचिती आहे. तुम्ही प्रत्येकाने जर असा विचार केला की आपली खरोखर योग्यता काय आहे, तर तुम्ही या ठिकाणी विनम्र व्हायला हरकत नाही. प्रत्येकाला आपली योग्यता दिसून येते. पैसा, संपत्ती ही योग्यता नव्हे, तर मानवी जीवन साफल्य होण्याकडे, मानवी जीवनाला शांतता लाभण्याकडे, मानवी जीवनाचा उद्धार होण्यासाठीच परमेश्वरांनी या घडवून आणलेल्या घटना आहेत. मी आज काही नाही म्हटलं तरी शेहेचाळीस वर्ष पूर्ण झाली हे आचरतोय. याला काही थोडा थोडका काळ लागत नाही. मागच्या जन्माचं शिल्लक असल्यामुळे सुरुवातीलाच मला ते अनुभवायला आलं. हे तुम्ही पाहणं थोडं आवश्यक आहे. तेव्हा आपलं मागच्या जन्माचं किती राहिलेलं आहे, किती शिल्लक आहे, का अजून मिळवायचं आहे, तेव्हा आता ज्यांना हे मिळालेलं आहे, ज्यांना या गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत, ती तुम्हावर झालेली ईश्वराची कृपा आहे.
तुम्ही अशी काही कल्पना करू नका की ईश्वराची कृपा होणं म्हणजे काय होणं,
तर इहसौख्य प्राप्त होणं. हल्ली लोक त्याचा असा विचार करतात, पण इहसौख्य जे आहे ते परसौख्य कधीही देत नाही. परसौख्य ज्यांना मिळतं त्यांना इहसौख्याची जरूर नाही. तेव्हा परसौख्याकडे तुम्ही लोक वळा.
तुम्ही प्रपंच करताच आहात, तुमच्या प्रपंचात माझा काहीही व्यत्यय नाही, पण ह्याबरोबर त्या ईश्वराची आठवण कायम ठेवा. हाही तुम्हाला दिलेला अनुग्रह आहे की आमच्या गुरूंनी दिलेला हा आदेश आहे की ईश्वराची सत्ता मानणं, त्याचं सार्वभौमत्व मानणं, त्याची जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी सेवा करणं आणि सात्विक वृत्तीनं पवित्र मनाने राहण्याचा जास्तीत जास्त तुम्ही लोक प्रयत्न करा. तुम्ही लोक दर मासी सत्संगाच्या बैठकीला जेव्हा एकत्र येता तेव्हा प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण पवित्र आहोत की नाही, आपले विचार चांगले आहेत की नाही, आपण ह्या सत्संगाला जायला पात्र आहोत की नाही. सक्तीनं कोणीही येऊ नका आणि सत्संग हा कार्यक्रम करू नका. जसं नाटक हा एक कार्यक्रम असतो, तर सत्संग हे कर्तव्य म्हणून या आणि याद्वारे ज्यावेळी तुम्ही यायला लागाल तेव्हा तुमचा उद्धार करण्याची काळजी ईश्वर करेल. आमच्या बोलण्यातून हे नेहमी सांगण्यात येतं की ज्या ज्या ठिकाणी ईश्वराविषयी भावना व्यक्त करणारी माणसं आहेत त्या ठिकाणी ईश्वराचा वास असतो. रामकृष्ण परमहंस नेहमी म्हणत असत की ज्या ठिकाणी माझं चित्र आहे तिथे मी आहे. हा जो राम आला होता, कृष्ण आला होता, तो आता रामकृष्ण म्हणून आला आहे. हे ते असं का म्हणत असत? तर मी कोण आहे हे सांगण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्या काळात लोकच असे होते की त्यांना सांगावं लागायचं की बाबा मी रामकृष्ण आहे. लोकांनी ओळखलंच नाही त्यांना. ओळखलं नसल्यामुळे त्यांना सांगण्याची वेळ आली. जसं तुम्ही हल्ली लोक काय करता की लगेच पत्ता काढून दाखवता की मी कोण आहे, तसं त्या काळात सुद्धा ही परिस्थिती होती की त्यांना ओळखणारे, त्यांची शक्ती जाणणारे, त्यांचं श्रेष्ठत्व लक्षात न येणारी बरीच माणसं होती. म्हणून त्यांना तोंडाने हे सांगावं लागलं. आणि जो राम आला होता, जो कृष्ण आला होता, तो आता रामकृष्ण होऊन आला आहे. ह्या काळामध्ये सुद्धा लोक नास्तिक होते. लोक म्हणत होते की रामकृष्ण टाळ्या काय वाजवतात, रडतात काय, देवाची पूजा अर्चा काय करतात, हे कसलं ईश्वराचं रूप आलंय हो. पण त्या काळात सुद्धा अशी दुसऱ्या पक्षाची माणसं होती की ज्यांचे रूप लहान मुलाच्या विचारासारखं आहे, ते ईश्वराचं रूप आहे की ईश्वराचं रूप हे काही इंजिनियर झालेल्या माणसाचं नसतं, डॉक्टर झालेल्या माणसाचं नसतं किंवा आणखीन काय ते शिकत असतील त्यांचं नसतं. तुम्हा लोकांना कुणालाही उद्देशून बोलण्याचा हेतू नाही.
पण ईश्वराचं रूप हे नेहमी निर्गुण असतं, की ज्या रूपाला बाल्यत्व आहे, की ज्या रूपाला एक प्रकारचा प्रेमाचा उमाळा येतो. ज्यांना सर्वांची दया येते त्यांना माणसांची दया येते, रुग्णांची दया येते, गरिबांची दया येते. तेच ईश्वराचं रूप आहे. ईश्वराचं रूप यापेक्षा निराळं काय असतं? प्रत्येक वेळेला काही शंखचक्र दाखवावं लागतं असं नाही. भगवंत ज्या वेळेला भूमीवर होते त्यावेळेला सतत चक्र घेऊन काही फिरत नव्हते, पण जर चक्र फेकायची वेळ आली तर दाखवीत होते की माझ्या हातात हे आहे. तसंच हे ईश्वराचं रूप आहे की त्यांच्या चरणांजवळ तुम्ही लोक अगदी स्थिर व्हा, त्यांच्याबद्दल कुठेही संशय घेऊ नका, त्यांच्याबद्दल काही बोलू नका. तुम्ही जस जशी भक्ती कराल तस तसं तुम्हाला ते अनुभवायला येईल. आणि धर्म हा असा श्रेष्ठ आहे की हा एकच धर्म असा आहे की ज्या धर्मामध्ये साक्षात्कारी पुरुष जन्माला येतात. ह्या धर्मामध्ये ईश्वराचं रूप धारण करू शकतात. ईश्वर सगुण रूप धारण करतो आणि ते आपल्या अनुभवाला येऊ शकतं, असा हा एकच धर्म आहे. ह्या धर्माने ज्या खुणा मानलेल्या आहेत त्या सूर्यासारख्या तेजस्वी खुणा मानलेल्या आहेत. मग कुणी चंद्र मानलेला आहे, कुणी चांदणी मानलेली आहे, कुणी क्रूस मानलेला आहे. तिकडे अजिबात आपल्याला लक्ष द्यायचं कारण नाही. आपल्या ठिकाणी आपलं श्रेष्ठत्व एकच, की ज्यांच्यामुळे सर्व प्रकाशित होतात. चंद्र झाले, चांदण्या झाल्या, ग्रह नक्षत्र झाले, हे सूर्यामुळे प्रकाशित होतात, हे विज्ञानाने सिद्ध केलं आहे. तेव्हा तुम्ही या सर्व गोष्टी लक्षात ठेवा की भगवंताचं रूप हे जे तेजस्वी रूप आहे त्या तेजस्वी रूपालाच आपल्याला भजायचं आहे आणि याच्याद्वारेच आपला उद्धार करून घ्यायचा आहे. उद्धारासाठी तुम्ही सगळे आत्ताच्या आत्ता तयार आहात, पण ती पद्धत नाही. स्वतःचा उद्धार स्वतः करून घ्यावा लागतो अशी परंपरा आहे. मला वयाच्या सातव्या वर्षी साक्षात्कार झालेली ही मूर्ती आहे. या गोष्टीला शेहेचाळीस वर्षांचा काळ लोटलेला आहे. मी तुम्हा लोकांशी जे बोलतो ते कधीही खोटं सांगणार नाही. अहो, मला तुम्हाला खोटं सांगून काय मिळवायचं आहे? मी जरी मुंबईत येत असलो तरी काही मिळवण्यासाठी येत नाही, तुमच्याकडून सत्कार करून घेण्यासाठी येत नाही. गोळेसाहेब तारखा ठरवायला लागल्या की पहिल्याच दिवसापासून मी नाखुश असतो. विचारा, ते आहेतच समोर बसलेले. ते ज्या वेळेला ठरवतात की आता आम्ही तुम्हाला पकडून नेणार आहोत, तेव्हा मात्र मी त्यांना हो म्हणतो. आता मी त्यांना कधी विचारलंय का की तुम्ही मला जानेवारीलाच कधी नेणार आहात, की तारखा ठरवणार? कधी नाही. मी ज्या हेतूने मुंबईत जातो ते तुम्हा सर्वांचं प्रेम आहे. तुम्हा सर्वांचं कल्याण व्हावं आणि माझ्याद्वारे का होईना ईश्वराला दया यावी आणि त्यांनी तुमच्यावर सदैव कृपा करावी, तेव्हा तुम्ही लोक कुणीही ईश्वराला विसरू नका.
ईश्वराविषयी कायम सतत चांगल्या भावना ठेवा आणि जे शेवटी तुम्हाला तुमच्याकडून सेवा करून घेता येईल तेवढं तो करून घेईलच. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.